सुटला गाडी क्रमांक 25 सुटला. एका गाडीचा जुकाड तुटलंय, गाडीवरती लक्ष असू द्या. त्यानं दुसऱ्याचा परत अडचण निर्माण केली, परंतु ड्रायव्हर तरी ड्रायव्हर उभाच राहतोय. अतिशय सुंदर दोघात लढत चालू आहे. शेवटच्या क्षणी बाजी कुणी मारली. आड्याल होते तांदळगावकर आणि पड्याल होते मलवडीकर. निकाल गेला थर्ड अंपायर कॅमेऱ्याकडं. सूरज ड्रायव्हर भेंडवडेकर गाडी आणायला ताबडतोब खाली जा.
वलवांचे लोकनियुक्त सरपंच पंढरीनाथ थोरात या मैदानामध्ये उपस्थित आहे. आपला या ठिकाणी सन्मान होतोय. आपण आपल्या सन्मानाचा स्वीकार करा. सन्माननीय प्रदीप शेठ जगदाळे यांच्या शुभ हस्ते.
वळवा माग.
वळवा 26 वळवा 26 मध्ये एकला माणिक शेठ भोसले हैदराबाद, 2ला श्रीखंडोबा प्रसन्न राजवीर गुजले लेंगरे, 3ला
गाडी क्रमांक 25 चा निकाल, 25 चा निकाल आता.